वसंतदादा पाटील यांचा जन्म 13 नोव्हेंबर 1917 रोजी सांगली जिल्ह्यात झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी व वडिलांचे नाव बंडोजी पाटील असे होते. सर्वात जास्त दिवस मुख्यमंत्री असलेले नेते, सर्वात जास्त दिवस मुख्यमंत्री असलेले नेते, कमी शिकलेले पण कणखर नेते आणि प्रशासनावर आपल्या बुद्धीची पकड असलेले नेते म्हणजेच डॉक्टर वसंतदादा पाटील अशी त्यांची ओळख होती. दादांचं घराणं हे मूळचं अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या तुळजापूरचं कदम घराणं होतं. तिथली सहावी पिढी ही पद्माळ्याला म्हणजे सांगली जिल्ह्यातल्या कृष्णाकाठच्या गावी स्थलांतरित झाली होती. तिथे त्यांना पाटीलकी दिली होती, त्यामुळे त्यांचे आडनाव पाटील असे झाले होते. इंग्रजांच्या मालमत्तेवर हल्ला करणारे आणि सांगलीच्या जेलच्या तटावरून उड्या घेऊन आपल्या सहकाऱ्यांसह जेल फोडणारे क्रांतिकारक म्हणजे वसंतदादा पाटील. 1930 रोजी स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी उडी घेतली आणि ते अवघ्या 13 वर्षाचे होते. ही प्रेरणा जेव्हा त्यांनी घेतली तेव्हा सोलापूरमध्ये चार हुतात्म्यांना फाशी दिली गेली होती. ही बातमी जेव्हा दादांजवळ पोचली, तो दिवस होता मकर संक्रांतीचा. दादा आणि त्यांचे सहकारी चिंतित होते. त्यांनी खूप विचार केला आणि शेवटी एक निर्णय घेतला. गांधी टोपी सरपंचावर चढवली आणि आजपासून मी चहा घेणार नाही आणि माझ्या आयुष्याचा जो काही काळ उरलेला आहे तो मी फक्त देशाच्या स्वातंत्र्यासाठीच खर्च करेन, असा निर्णय त्यांनी घेतला होता. ज्यावेळी हा निर्णय त्यांनी घेतला होता त्यावेळी ते अवघ्या 13 वर्षाचे होते, म्हणजे एका तुम्हा आपल्यासारखे शाळकरी मुलासारखे. ते असे नेते, असे थोर क्रांतिकारक पुन्हा होणे नाही. 1952 साली ते पहिल्यांदा आमदार झाले. त्यांनी सहकार क्षेत्रातही आपले योगदान दिले होते. त्यानंतर सन 1972 साली ते पहिल्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी राजस्थान या राज्याचे राज्यपाल पदही भूषवले होते. त्यांनी राज्यपाल पदही भूषवले होते. शेवटी एवढेच सांगते, शेवटी एवढेच सांगते, काँग्रेस पक्ष हा आपल्या महाराष्ट्र राज्यात रुजवणारा एकमेव नेता म्हणजे पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील. निजदेहाचे झिजवून चंदन, इथे वेचिले तुम्ही कंकण. निजदेहाचे झिजवून चंदन, इथे वेचिले तुम्ही कंकण आणि फुलवले हसरे नंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सुंदर आणि समर्पक शब्दामध्ये राजलक्ष्मीने आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि तिने सांगितल्याप्रमाणे की पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांचं शिक्षण फक्त सातवीपर्यंत झालेलं होतं, पण तरी सुद्धा त्यांना पद्मभूषण हा किताब देऊन गौरवण्यात आलेलं होतं, कारण त्यांचं कार्य हे शिक्षण क्षेत्रातलं अतिशय मोलाचं होतं आणि जे काही त्यांना कार्य जेवढ्या दिलेल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे आणि त्याचा सत्कार म्हणून त्यांना पद्मभूषण, त्याचप्रमाणे डॉक्टर ही पदवी बहाल करण्यात आलेली होती. यानंतर आपलं वसंतदादा पाटील यांच्याविषयीचं मत व्यक्त करण्यासाठी मी समृद्धी घाडगे हिला पाचारण करीत आहे.
सन्माननीय विचारपीठासमोरील सन्माननीय आदरणीय श्रोते, ज्ञाते आणि वक्ते हो, मी समृद्धी घाडगे आपणासमोर विषय मांडते वसंतदादा पाटील. भारतातील सहकार सन्माननीय विचारपीठासमोरील सन्माननीय आदरणीय श्रोते, ज्ञाते आणि वक्ते हो, मी समृद्धी घाडगे आपणासमोर विषय मांडते वसंतदादा पाटील. भारतातील सहकार क्षेत्रातील एक वेगळी निर्णायक ओळख करून देणारे संस्था समिती ते म्हणजे वसंतदादा पाटील होय. त्यांचे वडील बंडूजी व आई रुक्मिणीबाई यांच्या पोटी जन्मलेले वसंतदादा हे केवळ सातवी पर्यंत शिक्षण घेतले होते त्यांनी. सांगली या जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला व त्या सांगली या जिल्ह्यामध्ये जन्मून त्यांनी 4 वेळा या देशात, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. एकूण सुमारे 4 वर्ष त्यांनी मुख्यमंत्री हे पद सांभाळले. त्यांनी काही वर्ष राजस्थानमध्ये राज्यपालही होते. राजकीय जीवनामध्ये त्यांनी महाराष्ट्र सहकारी बँक व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस इत्यादी सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी अध्यक्ष हे पद सांभाळले. महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करताना दादांनी अनेक समाजहितकारक निर्णय घेतले. 1918 मध्ये प्लेगच्या साथीत दादांच्या आई वडिलांचा एकाच दिवशी मृत्यू झाला. त्यावेळेस केवळ एका दादांचा सांभाळ त्यांच्या आजीने केला. त्यावेळी दादा जास्त शिकू शकले नाही, कारण तेवढी त्यांची परिस्थिती नव्हती. परंतु पुढच्या आयुष्यात त्यांनी केलेल्या कर्माची फळे आज महाराष्ट्र चाखतो आहे. त्यामुळे दुर्दैवाने जास्त न शिकू शकलेला पण सर्वात शहाणा नेता असे त्यांचे वर्णन केले जाते. एवढे बोलून मी माझे चार शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वसंतदादा.
यानंतर इतर कोणाला इच्छा असेल बोलण्याची तर इथे बोलू शकता, आपलं मनोगत इथे व्यक्त करू शकता. आपण विद्यालयामध्ये एंट्री करतानाच पाहिलं असेल, एक बोर्ड लावलेला आहे ज्यावरती वसंतदादा पाटील यांचं पूर्ण कार्याचा एक लेखाजोखा लिहिलेला आहे. तो लेखाजोखा थोडक्यात मी तुम्हाला सांगते. 13 नोव्हेंबर 1917 रोजी दादांचा दिवाळीच्या पाडव्या दिवशी जन्म झालेला होता पद्माळे या गावी. ऑक्टोबर 1918 मध्ये इन्फ्लुएन्झा साथीमध्ये वडील बंडोबा व आई रुक्मिणीबाई.